नाशिकच्या समस्त क्रीडाप्रेमी व खास करून क्रिकेट रसिकांसाठी जोरदार, अतिशय आनंदाची व अभिमानाची बातमी. नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशनचा युवा खेळाडू, आक्रमक डावखुरा सलामीवीर सैल पारख याची 19 वर्षाखालील वयोगटातील भारतीय संघात निवड झाली आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या तीन एकदिवसीय मालिकेसाठी भारतीय संघामध्ये सैल पारखची ही निवड BCCIचे सेक्रेटरी जय शाह यांनी आजच घोषित केलेली आहे. पुदुच्चेरी येथे 21 ते 26 सप्टेंबर दरम्यान 19 वर्षाखालील भारतीय संघाची ऑस्ट्रेलियाविरुद्ध तीन एकदिवसीय सामन्याची मालिका होत आहे. भारताचा 19 वर्षखालील क्रिकेट संघ इतर देशाशी आंतरराष्ट्रीय सामने खेळत असतो. तसेच ICIतर्फे नियमितपणे 19 वर्षाखालील क्रिकेट विश्वचषकही आयोजित करण्यात येत असतो. नाशिकचा खेळाडू भारतीय संघात असावा हे स्वप्न अखेर पूर्ण झाले आहे. साहिलच्या रूपाने नाशिकचा खेळाडू भारतीय संघाचे प्रतिनिधित्व करणार आहे. युवा साहिल पारखची महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन MCAतर्फे नव्या 2024-25 हंगामासाठी महाराष्ट्र संघाच्या रणजी ट्रॉफी स्पर्धेच्या शिबिरासाठी या आधीच निवड झाली होती. माजी कसोटीपटू VVS Laxman प्रमुख असलेल्या NCA बंगळुरूतर्फे भारत व भारतातील उदयोन्मुख युवा खेळाडूंसाठी हे शिबिर झाले. साहिल पारेखचे शिबिर नाडियाद येथे पार पडले. वेळोवेळी झालेल्या राष्ट्रीय व राज्यस्तरीय स्पर्धेत केलेल्या लक्षणीय कामगिरीच्या जोरावरच 19 वर्षाखालील महाराष्ट्राच्या संघापाठोपाठ साहिलची यंदा NCAच्या राष्ट्रीय पातळीवर खास शिबिरासाठी दुसऱ्यांदा निवड झाली होती. साहिलने मागील वर्षी 2023-24च्या हंगामात राज्यस्तरीय आमंत्रितांच्या Senior Invitation League T20 cricket स्पर्धेत वरिष्ठ खुल्या गटात खेळताना तीन सामन्यात 184च्या स्ट्राईक रेटनी एकूण 164 धावा पटकावल्या. याच हंगामात BCCIच्या विनू मंकड करंडक स्पर्धेत साहिल पारखने 9 डावात 2 शतके व एका अर्धशतकासह 336 धावा फटकावल्या. या स्पर्धेतील कामगिरीच्या जोरावर साहिलची 19 वर्षे खालील एक दिवसीय चॅलेंजर्स ट्रॉफी इंडिया डी संघात निवड झाली होती. दरम्यान भारतीय संघात निवड झाल्याबद्दल जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशन जलज शर्मा यांनीसुद्धा साहिलचे अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या. नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे चेअरमन धनपाल शाह यांनी साहिलच्या निवडीची बातमी जिल्हाधिकारी यांना कळविली असता त्यांनी शुभेच्छा दिल्यात. तसेच साहिलच्या निवडीचे नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या खेळाडूंनी आनंद उत्सव साजरा करत पेढे वाटले. यावेळेस सेक्रेटरी समीर रकटे, माजी रणजी खेळाडू राजेंद्र लेले, सतीश गायकवाड, फैयाज गज्जी फ्राकवाला, रतन कुयटे इत्यादी जण उपस्थित होते. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक. NASHIK JANMATचे संपादक चंद्रकांत धात्रक यांच्याकडून देखील खूप खूप साहिल पारिखला शुभेच्छा.